तर नमस्कार मित्रांनो, शेतातील म्हणजे बोरवेल मारण्यासाठी आता तुम्हाला काही अनुदान मिळणार, ते काय तर ते बघूया. तर कसं झालं की मंडळी, महाराष्ट्र सरकारच्या बिरसा मुंडा कृषी योजनेतून अनुसूचित जाती जमातीचे शेतकऱ्यांना मोठे अनुदान दिले जात आहे. यामध्ये तुम्हाला नवीन विहिरी, बोरवेल, शेततळे, मल्चिंग पेपर आणि सिंचन करण्यासाठी 100% अनुदान मिळते. यामुळे महाडीबीटी पोर्टलवरती तुम्ही जाऊन अर्ज करू शकता. तर ते काय काय लागणार आहे आणि कुठला योजना आहे तर तेच आपण एवढ्यामध्ये बनवू. तर चला तर सुरू करूया. जर तुम्हाला बोरवेल करायचं असेल तर सरकार तुम्हाला 50,000पर्यंत म्हणजे अनुदान देणार आहे. हा लाभ अनुसूचित जाती जमाती शेतकऱ्यासाठी आहे. आता काय काय अट आहे ते बघूया. अर्जासाठी पहिल्यांदा जे काही कागदपत्र लागणार ते बघूया. आधार कार्ड लागणार आहे, उत्पन्नाचा दाखला लागणार आहे, रेशन कार्ड, जाती प्रमाणपत्र आणि 7/12 किंवा 8 उतारा, अर्जदाराचे प्रतिज्ञापत्र आणि तलाट्याने दिलेले शेतात पाणी नसल्याचे प्रमाणपत्र. हा हे महत्त्वाचं आहे. जर हे नसेल तर वरच्या कागदपत्राचे काहीच फायदा नाही. या योजनेमुळे तुम्हाला महाराष्ट्राचे म्हणजे रहिवासी असायलाच पाहिजे. आता असणार मराठी समजते म्हणल्यावर असणार. आणि तुमचं वार्षिक उत्पन्न 1-1.5 लाखाच्या पेक्षा जास्त नसायला पाहिजे आणि शेताचा किमान आकार 0.40 हेक्टर असायला पाहिजे. हे सगळ्या याच्यामध्ये तुम्ही बघत असाल तर याबद्दल तुम्ही आणखीन माहिती तुम्ही जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन बघू शकता किंवा वेबसाईट आहे महाडीबीटी वेबसाईटवरती जाऊन शेतकरी योजना आणि नंतर बिरसा मुंडा कृषी योजना क्रांती योजना निवडा. त्या ठिकाणी तुम्हाला याची माहिती मिळेल आणि तेथूनच तुम्ही अर्ज भरू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नसेल सबस्क्राईब करा. मिळू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.